आता ह्यो जातीवाद नाही का? आता समजा आम्ही नाही काही करून ते म्हणले शाळाभूत जातीवाद गेला आणि कळवळा कोणाला आला? राज ठाकरे साहेबाला. कळवळा बघा कुठं कुठं आलाय, शाळापर्यंत गेला म्हणे जातीवाद. आता मला सांगा, महाराष्ट्रातले पुरोगामी विचार करणारे जेवढे काय तज्ज्ञ महातज्ञ आम्ही जातीवाद करतो म्हणते मराठी जे म्हणतात ना, आमचा रस्ताच बंद केलाय. हे जर आम्ही केलं असतं तुम्ही आम्हाला काय म्हणले असते माहिती आहे का? मराठ्याने वाळीत टाकलं, गरीब गरीब बारकाल्या जातीला मराठ्याने वाळीत टाकलं, आमचा रस्तेच बदलिलेत बरं का. देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, महान योग गुरु तज्ज्ञ छगन भुजबळ, आयुर्वेदाचार्य तो छगन भुजबळ, ऐक आता हे जर आम्ही केलं असतं ना, म्हणला असता ते चष्मा नाकाच्या खाली आलेले ह्या इथं, असा थाय थायट केला असता जसं नाचे आहे. माया ओबीसीला त्रास, माया बघ आता हेच जर आम्ही केलं असतं तर आम्हाला म्हणले असते आमच्या गोरगरीब जातीला पूर्वीसारखं जाळी वाळीत टाकलं वाळीत, आमच्या लोकाला गावातून जाऊन द्यायनात. किती मोठा अन्याय हो मराठ्यावर. आता आमचा रस्ता बंद केला जायचा याचा, आम्हाला इकडून पाटावून जा म्हणतात, पाटावून येड्या बाबळीतून, आणि इकडून बरडावून जा म्हणतात, बरडावून, तुम्ही गावातून नाही जायचं. जे शो शोषण पूर्वी झालं गोरगरीब जनतेचं पूर्वीच्या काळात बौद्धांचं त्यांचं, तसं आज मराठ्यांचं शोषण सुरू केलं यांनी. गाव बंद केल्यात आम्हाला, आता आमचे रस्ते बंद केले, लेकरा बाळाला शाळा जायचे रस्ते बंद, दवाखान्यात जायचे यायचे लोकांचे रस्ते बंद, आमच्या सगळ्या अडवणूक आहेत. आता उद्या एखादं मेलं अडवणूक दवाखान्यात न्यायचं कुठून? हेच जर आम्ही केलं असतं मराठ्यांनी तर म्हणले असते मराठ्यांनी लोकाला वाळीत टाकलं, रस्त्यानं जाऊन देत नाही शासनाच्या. यांच्या बापाचा रस्ता आहे का? शासनाचा रस्ता आहे. केला का नाही बंद? हेच मराठ्यांनी केलं असलं याचं उत्तर द्या मला फक्त आता. हेच मराठ्यांनी केलं असतं तर किती थाय थायट झाला असता, कसे नाचले असते, घुंगरं बांधून पायात, हातात सुद्धा घुंगरं बांधले असते, पायात तर बांधले बांधले असते, नाकात सुद्धा बांधले असते त्यांनी घागरमाळी अशा. अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला ग बाया आमच्यावर. आता ग आता मराठ्याला वाळीत टाकलं,
तर पाटील साहेब, कालचा जो
आता मराठ्याला मराठी केलं असतं म्हणले असते वाळीत टाकलं. सरकार आहे की हे देवेंद्र फडणवीस शाळा चालवतात का? हे छगन भुजबळ राज्य चालितो का? आ आमचा रस्ता बंद केला जायचा यायचा, त्या रस्त्याने चाललं तर आमच्या लोकांना हाणायला लागले. आम्हाला दुसरी कोण रस्ते दिले ना, असेच यांना जर दिले असते तर काही ठिकाणी आता maratha प्रत्येक गावात एखादा अर्ध्या गावात तुम्ही येत, काही ठिकाणी maratha बी आहे ना. हा, आम्ही अशी वागणूक देतो का यांना? आम्ही तर दादा बाबा म्हणून चहा पाणी करतो यांना. हे गावाने मिरले आमच्या रॅल्या घेऊन. आम्ही काय नाही म्हणलं, गपरा म्हणलं, घरात बसून राहा, घरात बसून राहिले आमचे लोक. हा, आम्ही काय विरोध केला का? नाही नाही केला. आज आमचे लोक तिथून जायला यायला लागले म्हणजे रस्ताच ते राज्य महामार्ग आहे ते, त्याला जोडून राष्ट्रीय महामार्ग आहे. हे राज्य महामार्ग कोणाच्या बापाची जागिरी आहे का? मग हे जर आम्ही बंद केलं असतं तर काय म्हणले असते, आमचा रस्ता बंद केला. बघा दादागिरी, बघा किती हुकुमशाही आहे. ते सगळ्यात म्हणलं असता झुंडेशाही, त्याचं ते तोंड ते ना असं मिचक्यात होबाडाचं झुंडशाही, आमच्या गोरगरीबावर अन्याय आहे. बघा असा कण होतो जस काय त्याला हागूट व्हायना खालून असा कण होतो. किती अन्याय माया गरीबावर, कसं करायचं हो भीषणी. असा जस काय त्याला लिंबू द्यायला पाहिजे, लिंबू ते गळ लिंबू म्हणजे संडा संडा त्याला सांठ हो जाईल, बसल्या बसल्या फटकून वाजली निघाली बाहेर. आता कुठं गेला माया मराठीचा रस्ता बंद आहे आता. माया मराठीने जायचं कुठून आता? हा, माया दोन चार लोकाला बी हाणलंय तिथं, हाणलं ना? आम्ही कधी हाणलं का? नाही ना. आता सुरुवात कोणी केली? तुम्ही. शेवट मराठे करणार. तिथून उठत पुढं अंडी एकाच्या गाड्यावरच बसत आहे, केळ एकाच्या गाड्यावरच बसत आहे. अरे तुला काय आहे का नाही? काय प्रेस्टीज काय आहे का नाही? टेटस फिटस काही प्रतिष्ठा काही जातीची? हं. बरं झालं आमचे वडील हुशार झाले, उशिरा व्हायना माना लागन त्यांना. हा, उशिरा व्हायना हुशार झाले ती. अहो आमचे संबंध येतो जरी आज वैचारिक मतभेद असले वडीवाल्याचे ना आमचे सध्याचे, आम्हाला नाही जमत एकमेकाशिवाय. तुम्हाला काय माहिती, याच्या आधी कचाकच घोडे लावले ते एकामेकाला चहा प्याताने, बिस्किटं खाताने, काही करताना ना तिथले खटके तुटू शकतात ना बोंबले तुटू शकतात ना तिथले कोण कोण आणखी गावडे आहेत का कोण येते, आम्ही नाही तुटू शकत, पवार आहेत नाही तुटू शकत ते लोक, धनगर मराठे नाही तुटू शकत. काय हे कुंकडून आलं न उगा नादी लावी त्यांच्या आता लक्षात आलं उशिरा व्हायला बरं झालं. हे छगन भुजबळमुळं आणि त्या परळीमुळे येऊन बसत आणि दिले आपला तणाव करून मराठ्याचा धनगराचं घेणं देणं. उशिरा व्हायना वडीतल्या धनगराचे हुशार झाले ते पण झाले, शेवटी नाही तुटू शकतो आम्ही. उशिरा व्हायना ते हुशार झाले. आता हुशार झालेत काय कळत आहे तुम्हाला बी चांगलं कळतंय, तुम्ही मग आमच्यापेक्षा लई पुढचे आहेत. हा, ते हुशार झाले, शंभर टक्के हुशार झाले. त्यांच्या लक्षात आलं उगा हे मराठीची नाराजी नको. आप त्यांच्या उशिरा व्हायला लक्षात आलं मराठ्याने आरक्षण मागितल्यामुळं धनगराच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. एन टी व्हीजेएनटीला मराठ्यामुळे धक्का लागत नाही, देव आला तरी नाही लागत. हा, त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे, त्यांना सेपरेट तीन साडेतीन एकर वावर वाटून दिले, त्याचा टप्परच नाही कोणाच जायची, कारण ती सेपरेट सातबारा आहे. जरी धनगर ओबीसीचा असला तरी पण त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे. फायटी एकोणीस टक्के सत्तावीस टक्क्यात नाहीच आहे. ते धनगराला समजले आता घराघरात. मग ते म्हणजे फुकट भांडण कशामुळे विकत घ्यायचं? maratha जर धनगराच्या वाटात जात नाही, बळच धनगर वाटा जाणार मराठ्याचे, बळच दोन थोपटणार इमाय अंगावर आणि मी इमाय अंगावर, मग आम्ही काय कमी आहेत का?
बंशीधर आटोळे हे ओबीसी मधून पंचायत राजमध्ये सदस्य झाले, झेडपी मेंबर झाले का विजय एनटी मधून झाले? या प्रश्नाचं उत्तर दे बरं. युपीएससी ला धनगर बांधव, वंजारा बांधव, बंजारी बांधव अप्लाय करतात, ते ओबीसी मधून करतात का एनटी मधून करतात? कसं कसं एनटी वेगळं आहे आणि कसं ओबीसी वेगळं आहे ते सांग बरं. धनगर समाजाची लोक कुठेतरी एखादा नगरसेवक, कुठेतरी महापौर, सोलापूरच्या महापौर अरुणाताई वाकसे या धनगर समाजाचे आहेत, त्या ओबीसी मधून झाल्या का एनटी मधून झाल्या? जरा अभ्यास कर, थोडा सल्ला घे काहीतरी बोलत असताना. धनगर वेगळा आहे, धनगर वेगळा आहे, धनगर वेगळा आहे, धनगर वेगळा आहे, कसा वेगळा आहे? लाज वाटली पाहिजे अशी वक्तव्य करत असताना. धनगर समाज ओबीसीच्या सत्तावीस टक्क्यापैकी साडेतीन टक्के रिझर्वेशन घेतो. वंजारी बंजारा समाज या सत्तावीस टक्क्यापैकीच आरक्षण घेतो. हे फक्त शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉइंटला महाराष्ट्रामध्ये बायफर्गेशन आहे, पण पंचायत राजमध्ये हा ओबीसी मध्येच आहे. ज्यावेळी स्क्रुटिनी होते त्यावेळी ओबीसी मध्येच होते, रोस्टर ठरतो त्यावेळी ओबीसीच्या सत्तावीस टक्के रिझर्वेशनचा अभ्यास केला जातो.